व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अखेर राज्यातील 17 लाख कर्मचारी 29 ऑगस्टपासून बेमुदत संपावर, दिलेल्या आश्वासनाला हरताळ. राज्य सरकारी कर्मचारी शिक्षकांची व्यथा, 29 ऑगस्टपासून बेमुदत संपाचा निर्धार. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. 17 लाख कर्मचाऱ्यांचा 29 ऑगस्ट पासून बेमुदत संप. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 12 August 2024. March 2023मध्ये सांप्रत राज्य शासनाने 17 लाख सरकारी कर्मचारी शिक्षक यांच्या 7 दिवसाच्या संपात न भूतो न भविष्यती उद्रेक अनुभवला आहे. ह्या नेमस्त परंतु प्रखर असणाऱ्या आंदोलनाचा सकारात्मक विचार करून राज्य शासनाने कर्मचारी शिक्षकांच्या समन्वय समितीसह दीर्घ चर्चा केली. त्यावेळी खुद्द माननीय मुख्यमंत्र्यांनी जुन्या पेन्शनप्रमाणे कर्मचारी शिक्षकांना आर्थिक व सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यात येईल अशी लेखी हमी दिली. त्यानंतर डिसेंबर 2023 पर्यंत ह्याबाबत कोणतीच सकारात्मक प्रगतिशील कार्यवाही दिसून न आल्यामुळे कर्मचारी शिक्षकांनी पुन्हा 14 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संपाची घोषणा केली. सदर संप आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनासह पुन्हा झालेल्या चर्चेनुसार तत्कालीन अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना जाहीर केली. परंतु पुन्हा येरे माझ्या मागल्याप्रमाणे आजपर्यंत शासनाने कोणत्याच स्वरूपात सुधारित पेन्शन संदर्भातील शासन निर्णय किंवा अधिसूचना अद्याप पारित केलेली नाही. त्यामुळे राज्यातील सुमारे 8.5 लाख संबंधित कर्मचारी शिक्षक संतप्त झाले आहेत. सुधारित पेन्शनच्या भवितव्याबाबत ते चिंतित झाले आहेत. तसेच केंद्राप्रमाणे ग्रॅज्युटी द्या, 12 वर्षांनंतर सेवानिवृत्ती वेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना करा, केंद्राप्रमाणे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात अधिसूचनाद्वारे नियुक्ती प्रक्रिया सुरू झालेल्या कर्मचारी शिक्षकांना 1982ची जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करा, सेवानिवृत्तीचे वय 60 करा, विविध संवर्गातील रिक्त असलेल्या 40% पदे कायमस्वरूपी नियुक्तीद्वारे भरा, विनाअट अनुकंपा तत्वावर नियुक्ती द्या, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करा, शैक्षणिक विभागातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी विशेष चर्चासत्र आयोजित करा, नवीन शिक्षण धोरणाचा पुनर्विचार करा, आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना न्याय द्या, अशा प्रलंबित मागण्याबाबत मुख्य सचिव पातळीवर चर्चासत्र आयोजित करून शासन निर्णय पारित केले जातील असे निसंदिग्ध आश्वासन शासनातर्फे देण्यात आले होते. या आश्वासनाला वाटण्याच्या अक्षता तर लावल्या नाहीत ना, अशी भावना सर्वदूर महाराष्ट्रातील कर्मचारी शिक्षकांच्या मनात उत्पन्न झाली आहे.
एकंदरीत वरील परिस्थितीमुळे राज्यातील 17 लाख कर्मचारी शिक्षक कमालीचे संतप्त आहेत. नाईलाजाने त्यांचा हा संताप गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत संप आंदोलनाचा निर्णय काल मुंबईत झालेल्या राज्यस्तरीय समन्वय समितीच्या सभेत एकमुखाने घेण्यात आला. कर्मचारी शिक्षकांना दिलासा देणारी कारवाई करणे राज्य शासनाला सहज शक्य आहे. राजकीय इच्छाशक्ती दाखवून शासनाने आगामी तीव्र संघर्ष टाळावा अशी अपेक्षा समन्वय समितीने निमंत्रक श्री विश्वास काटकर यांनी या समयी व्यक्त केली. प्रसिद्धीपत्रक पाहूया. प्रसिद्धीपत्रक राज्य सरकारी निम सरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती महाराष्ट्र राज्य प्रसिद्धीपत्रक 11/8/2024 29 ऑगस्टपासून 17 लाख कर्मचारी बेमुदत संपावर महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे परिपत्रक Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकतो.